काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो yavatmal Cityच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल इथं आई जगदंबा प्रगट झालेली आहे आणि तिला प्रगट करणार आहे यवतमाळचे सुप्रसिद्ध मूर्तिकार अक्षय भाऊ तायडे यांची मूर्तिकला आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. म्हणून या व्हिडिओला सगळ्यात आधी तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच शेअरचं बटन दिसत असेल त्याला लगेच शेअर करा, कारण या व्हिडिओमध्ये आपण अक्षय भाऊ तायडे यांच्या पूर्ण देव्या त्यांनी कशा पद्धतीच्या बनवल्या आणि त्या कुठल्या कुठल्या हे सगळं आपण पाहणार आहोत. ही सुद्धा एक तुम्हाला देवी दिसत असेल, खूप सुंदर अशा देव्या ज्या यावर्षी बनवलेल्या आहे आणि सगळ्याच देव्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कशा पद्धतीने बनवलेल्या आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. सोबतच जर तुम्ही आणखी माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून खाली बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. सोबतच अक्षय भाऊ यांचा पत्ता तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि जर तुम्हाला अक्षय भाऊ यांचा मोबाईल नंबर पाहिजे असेल तर तुम्हाला तो स्क्रीनवर दिसत असेल, ज्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि पुढच्या वर्षी ऑर्डर्स वगैरे जर काही द्यायचे असेल, अक्षय भाऊ गणपतीचे सुद्धा ऑर्डर्स घेतात आणि दुर्गा देव्यांचे पण ऑर्डर्स घेतात, तर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कोणतेही मंडळवाले जर पाहत असेल हा व्हिडिओ तर त्यांना ऑर्डर सुद्धा देऊ शकता. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या व्हिडिओकडे.
मित्र, मूर्तिकार अक्षय तायडे यवतमाळमधील फेमस मूर्तिकारांपैकी एक आहे आणि यांच्या मोस्टली दुर्गादेव्या ज्या आहे यवतमाळच नाही तर यवतमाळच्या बाहेरसुद्धा असते, बाहेरच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जाते. आणि इथे जे आहे तुम्हाला दुर्गादेवी दिसत असेल, या किती सुंदर आणि किती चांगल्या पद्धतीने बनवण्यात आलेल्या आहे. आता तुम्हाला दिसत असेल हे रंगकलेचं काम चालू आहे आणि मित्र हो, अशाच पद्धतीनं सगळ्यात आधी कंप्लीट झालेल्या आहे यावर्षी अक्षय भाऊ तायडे यांच्या मूर्त्या. आपण या व्हिडिओमध्ये यांचं संपूर्ण काम बघणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. सोबतच तुम्हाला ही जी हातावर बसलेली जी देवी दिसत आहे, ही देवी बघितल्यानंतर तुम्हाला एकदम वेगळाच आनंद होईल. तुम्हाला दिसत असेल किती सुंदर अशी ही मातीची मूर्ती आहे. हो मित्र, तुम्ही बराबर ऐकत आहे. आता तुम्ही म्हणत असाल का बा इतकी चांगली फिनिशिंग मातीच्या मूर्तीवर कशी येते, तर मित्र यवतमाळचे जे मूर्तिकार आहे त्यांची अलगच जादू राहते. आणि आपले अक्षय भाऊ तायडे जे आहे ते एक युनिक पेंटर आहे, जे तुम्हाला त्यांची जे स्किल्स आहे, त्यांचे जे साधना म्हणू शकता तुम्ही, जे तुम्हाला या मूर्तीच्या याच्यातून दिसत आहे. आणि किती सुंदर अशी आई दुर्गा म्हणजे आई जगदंबेची त्यांनी मूर्ती बनवलेली आहे. आणि तुम्हाला हे सुद्धा दिसत असेल या देवीचा पूर्ण साज वगैरे झालेला आहे आणि किती सुंदर अशी ही मूर्ती आहे. या देवीचे जे फोटोज वगैरे आहे मी माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपला आणि आपल्या इंस्टाग्राम चॅनलवर सुद्धा दिलेले होते. तुम्हाला हे दिसत असेल देवीला पूर्ण साज वगैरे नेसवून कंप्लीट झालेला आहे. आणि आता आई दुर्गा भवानी तिच्या महालामध्ये म्हणजे तिच्या जे मंडळ राहील ते विराजमान होण्यासाठी म्हणजे तयार झालेले आहे. आता हे पंजावरचं जे डेकोरेशन आहे हे काफी युनिक आहे आणि हे यावर्षीच मला जे आहे पाहायला मिळत आहे. तुम्हाला इथे वाघ वगैरे सुद्धा दिसत असेल आणि ऑलमोस्ट सगळ्या देव्यांचे वाघ आणि सिंह वगैरे जे आहे ते सुद्धा कंप्लीट झालेले आहे. इथे जेव्हा मी हा शूट घ्यायसाठी गेलो होतो तेव्हा इथे देव्यांचे साज वगैरे सुद्धा घालणं चालू होते. तुम्हाला दिसत असेल आई दुर्गेला इथे जे आहे साज वगैरे घालणं सुरू आहे. तर मित्र, जर तुम्हाला साज घालताना किंवा आईला साडी नेसवताना जर व्हिडिओ पाहिजे नसेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
ही सुद्धा जी दुर्गा देवी आहे हिची सुद्धा तुम्हाला आता डोळे वगैरे या व्हिडिओमध्ये दिसायचे असेल, पण आता समोर माहिती आहे का तुम्हाला संपूर्ण देवीचे डोळे वगैरे जे दिसणार आहे. आता हे बघा, ही सुरुवातीला जी क्लिप होती ना जिथे अक्षय भाऊ डोळे काढत होते मित्र, तर ही ती देवी होती, पायऱ्यांवर बसलेली देवी आहे. आणि तुम्हाला इथे दिसत असेल आईच्या डोळ्याचं जे काम आहे म्हणजे जे रंगकला राहते ना ते सगळ्यात इम्पॉर्टंट राहते. बारीक बारीक डिटेल्स जसं डोळे वगैरे जे असते, डोळे नाक वगैरे, तर मित्र हे बारीक बारीक डिटेल्स सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असते. आता ही देवी तर आपण सुरुवातीलाच पाहिली जी ऑलरेडी कंप्लीट झालेली आहे. आणि मित्र या देवीचे मी ऑलरेडी फोटोज आपल्या इंस्टाग्राम चॅनल आणि व्हॉट्सॲप चॅनलवर टाकलेले आहे. जर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो नसेल केले तर आत्ताच जाऊन पेजला फॉलो करा, कारण माहीत आहे का मित्रो, तिथेच मी संपूर्ण यवतमाळचे जे दुर्गादेव्या राहणार आहे त्यांचे फोटोज, स्टेटस वगैरे अपलोड करणार आहे. सोबतच माझ्या इंस्टाग्रामलासुद्धा फॉलो करा, ज्यावर मी मिनी व्लॉग्स वगैरे टाकत असतो, ज्यामध्ये तुम्हाला शॉर्ट्समध्ये म्हणजे पंधरा ते वीस सेकंदाच्या व्हिडिओमध्येच पूर्ण जे डेकोरेशन वगैरे कव्हर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हे दिसत असेल ही देवी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे आणि आता मंडळवाले घेऊन मंडळवाले कधी येऊन त्या देवीला आपल्या मंडळामध्ये नेऊ शकते. इथे तुम्हाला दिसत असेल हा सिंह आणि हा वाघसुद्धा इथे कंप्लीट झालेला आहे. आता याचे जे फिनिशिंग टचेस वगैरे जे राहते बारीक बारीक ते जे आहे याला देण्यात येईल. आणि त्यानंतर मित्र ही मूर्ती आता पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. लवकरच मित्र तुमच्यासाठी जे आहे ना देवीला साज वगैरे कसा घालतात, देवीला साडी वगैरे कशी घालतात याचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, तेव्हाच तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. इथे तुम्हाला दिसत असेल पांढऱ्या सिंहावर बसलेली आई दुर्गा भवानी आणि या आईचा चेहरा तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आणि स्माईल बघा, म्हणजे आई हसत आहे आणि हा चेहरा खूपच जास्त वेगळा आणि खूपच जास्त सुंदरसा वाटत आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, अक्षय भाऊच्या या कामासाठी व्हिडिओला लाईक आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण मूर्तिकला ही अशा पद्धतीची मूर्तिकला ही सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि हा टॅलेंट जो आहे प्रत्येक यवतमाळातल्याच नाही तर यवतमाळच्या बाहेरच्या लोकांनासुद्धा माहीत झाला पाहिजे. ही जिम्मेदारी आता तुमच्या लोकांची आहे. त्यानंतर आपण वाघ आणि सिंह तर बघितलाच, इथे सोबतच काळा म्हणजे ब्लॅक पॅन्थर म्हणतात ते सुद्धा होते. आणि त्यानंतर इथे जे आहे ना झाडाचं जे खोड असते त्यावर बसलेली माता राणीची ही मूर्ती पहा, किती सुंदर मूर्ती इथे अक्षय भाऊ यांनी बनवलेली आहे. अक्षय भाऊ यांनी ज्या यावर्षीच्या मूर्त्या बनवल्या त्या सगळ्या एकापेक्षा एक सगळ्याच भारी. आणि आईची मूर्ती म्हटल्यावर तर तुम्हाला माहीतच असते की किती सुंदर मूर्ती आहे. तुम्ही हे बघू शकता, आईला इथे साडी वगैरे नेसून पूर्णपणे झालेलं आहे आणि आता फक्त आईचा साज बाकी आहे, जसं बांगड्या, कानातले, नाकातलं वगैरे जे असते, गळ्यामधलं जे असतात ते सुद्धा आता बाकी आहे. आणि बाकी तुम्हाला जे प्लेनमध्ये दिसत आहे ते सब सगळं पेंटिंग वगैरेचं काम झालेलं आहे. आता इथे बघा एक खाली बसलेली जी मूर्ती तुम्हाला आई जगदंबेची दिसत असेल, या मूर्तीचं आहे ना जेव्हा मी गेलो होतो तेव्हा डेकोरेशन सॉरी मित्र हे चालू होतं, त्याला साडी वगैरे घालणं आणि जे साज वगैरे असतो देवीचा, कंबरपट्टा, गळ्यातले का बांगड्या वगैरे ते घालणं चालू होतं. आणि इथे तुम्हाला जो हा सिंह दिसत अस दिसत असेल याला माहिती आहे का मित्र, फर असलेला कपडा लावण्यात येत आहे. ते जे कपडा आहे कलर नाही आहे त्यावर. तुम्हाला हे दिसत असेल आईचा हा चेहरा किती सुंदर आहे. आणि हे जे तुम्हाला दिसत आहे हे अजूनही आईचं जे आहे पूर्ण काम झालेलं नाही आहे, म्हणजे मूर्तीचं अजून काम झालेलं नाही आहे, म्हणून ते तुम्हाला चेहऱ्यावर काही ते केस अशा पद्धतीचे दिसत आहे. तर मित्र त्यानंतर आता आपण बघूया दुसरी देवी. आणि हे जे देवी दिसत आहे हे सुद्धा तुम्हाला व्हाईट सिंहावरची म्हणजे पांढऱ्या सिंहावरची आहे. आणि इथे सुद्धा आईच्या डेकोरेशन म्हणजे मूर्तीवर जी साज वगैरे चढवणं आहे त्याचं काम चालू होतं. आईला जे आहे जो पातळ किंवा शालू शालू म्हणतात बहुतेक त्याला, ते नेसून दिलेलं आहे. आणि किती सुंदर पद्धतीने आईचा हा ही सुद्धा मूर्ती खूप सुंदर पद्धतीने बनवलेली आहे, ज्याच्यावर तुम्हाला हसरा चेहरा हसरा चेहरा दिसत असेल. अक्षय भाऊ यांच्या या वर्षीच्या मूर्त्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि तुम्हाला हा जो कपडा दिसत आहे मित्र, हा कपडा आहे हा पेंट नाही आहे, म्हणून हे मूर्ती जरा जास्तच अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. त्यानंतर जे आपण सुरुवातीला वाघ आणि सिंह पाहिले होते तर त्यांना जे फायनल फिनिशिंग टचेस देण्यात येत आहे. आणि काही या प्रकारे अक्षय भाऊ यां तायडे यांची यावर्षीची मूर्तिकला आहे. तुम्हाला अक्षय भाऊंची हे वि जे मूर्तिकला यावर्षीची ती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. सोबतच माझ्या यूट्यूब चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केले तर व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, कारण आता तुमच्यासाठी यवतमाळमधील आणखी मूर्तिकार सोबतच yavatmal navratri darshan वगैरेचे व्हिडिओज येणार आहे, म्हणून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.